नमस्कार, शुभ संध्याकाळ. छान दिवस मावळलेला आहे, लाईट ही लावलेली आहे आणि आमचा चाललाय स्वयंपाक. चला आज पोरं सहलीला जायच्यात म्हणून स्वयंपाक करायचा चाललाय. काय काय करायचंय आज, लय काय काय करायचं चाललंय. तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेरा दाखवते, कारण का मी व्हिडिओ काढायचं म्हणलं ना तर मी दिसत नाही, मला पाठीमागच्या कॅमेराने व्हिडिओ काढ. मस्त कशाची भाजी करायची, मस्त हरभरा भिजवलं आणि त्याची छान अशी भाजी करायची.
बरेच.
कुकरला लावली होती, शिजवून घेतलं मस्त, सगळं साहित्य बारीक केलंय आणि आता फोडणीला द्यायचं चाललंय.
हम्म.
ठाण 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 जाळ चाललाय धना धना.
त्याला काय आता जाळ आला.
सरपणाचं वजन आणलं जाऊन, मोठी लाकडं लाकडं अगं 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 तिथे गरा आहे ग बाई.
काय
आणि इथं गरा चाळून ठेवलाय मी, थोडंसं तेल गरम केलंय. इथं बिस्किट पार्लेजी बिस्किटाचं पाणी करून ठेवले. तर आज शंकरपाळ्या करायच्यात मस्तपैकी शंकरपाळ्या,
शंकराची पाळी आज.
का तर पोरं जायच्यात सहलीला आज रात्रीचं, म्हणून काहीतरी करावं म्हणून म्हणलं शंकरपाळ्या करून द्यावा होत्या.
हा,
अजून साखर बारीक करायची राहिली या. इकडे चाललाय स्वयंपाक. तर भाजी झाली की भाकरी कराय, म्हणून नंतर न मग शंकरपाळ्या करायच्यात.
चपात्या सकाळ.
आणि मला अजून धार काढायला जायचंय, पण हे भिजणार नाही गरा, म्हणून चला हे मळून ठेवावं. वर होत्यात भाजी भाकरी. मग चुलीवरती शंकरपाळ्या करायच्या छान अशा तळून घ्यायच्या मस्तपैकी. ही कसं काय चाललंय बघा,
हम्म.
तेलात चाललंय तळायचं काम. गिरवी करून घेतलेली ना मस्तपैकी. बरेच जण म्हणले ताई तुम्ही भाजीला शेंगदाणे नाही का वापरत? शेंगदाणे पण टाकतो हो का, शेंगदाण्याचा कूट पण आहे, पण
हे पण शेंगदाणे लय भाजी करावी लागते त्याच्यामुळे व्हायच.
कांदा आणि टोमॅटोची गिरवी करतो,
हो, पाणी लय ह्यात होत नाही.
दुसरं पाणी वाटायचंच नाही ना.
शिजावलंय का चांगलं?
शिजलं असेल बघा बरं, झालेत की हे
शिट्या किती झालत्या?
झालं की शिजलं असेल चांगलं, शिजलंय.
लय नाही शिजलं.
आणि असं चला मी कणिक मळून घेते तवर. आता झालं मळून, भाजी शिजली ही पण सगळं.
भाकरी
आणि आत्याबाईच्या आमच्या भाकरी पण होत आल्या. होय सासूबाई, मग काय मग
काय नाही, आता तुझी वाट बघत बसन काय करू मी?
माझी वाट बघत बसून काय करायचं? हो तेवढं पण आहे.
आपलं करीत राहायचं, तुका म्हणे त्यातली त्यात आहे का नाही?
हो ही झालं ना आता, ही लाटावं लागेल ना, अजून धार काढायला जायचं या.
धार काढून येऊन ही लाटायचं.
लय काम आहे बया, काय कर.
गाई तर वाटच बघित असं म्हणत असं आज कुठं गेली <laughs> काय चाललंय नाही हो का.
काय रे पाहता आता
आता झालं की असं गट बस की, आणि कसलं पाहिजे.
तरी जवळजवळ किलोभर झाला खाला का परत ना.
हो आता ह्यात टाकलं बिस्किट, थोडस गरम करून तेल तुम्हाला तर दाखवलं होतं साहित्य काढलेलं. परत मग किती साखर टाकली वाईज, लय पण नाही गोड म्हणलं, लय गोड प्रवासात जायचं लय गोडचं पण नाही उपयोग.
किती करून साखर. हम्म.
आणि बाहेरचं तेलकटन ही खाऊन किंवा कुरकुर ही गाडीत ही खायचं नाही, मग काय होतं उद उमचाळ्यागत उलट्या हे होत.
नाही. मी
आणि काय बी खाल्लं की मग त्याला त्रास होतो.
मी तसलं काय घेणार नाही, फक्त स्टॉप आला की मग एखाद्या काहीतरी बिस्किट बिस्किट घेणार.
बिस्किटाने पण पित्त होतं पार्लेजी.
पार्ले नाही मला आवडत. ती पार्ले खाल्लं की माझ्या छातीतच जळजळ करतं. असं कशाबर तरी खावं खाल्ल्यावर.
वडापाव खायचा डायरेक्ट त्याच्यापेक्षा आपला एक वडापाव खाल्लं की बिन काळजी.
हा पॅ समोसा किंवा असं काहीतरी.
तिखट खायचं तिखट.
मी ह्यात मीठच टाकलं बाबा,
तेच की. मला नाही गोड इतकं पण आवडत, त्यामुळं तिखट बरं आहे.
माझं गेलं की ध्यान त्याच्यामुळे.
आता ही तुम्हाला थोडं थोडं ही बांधून दिली, थोड्या शंकरपाळ्या थोड्या आणि भेळ आहे थोडी, ती दोन्ही नाही उली उली बांधून बिस्किट नकोच आहे का नाही हो.
हम्म.
बिस्किट नको, मला नाही आवडत.
आणि दोघं एकाच ह्याच्यावर बसा आणि दोघाला एकाच ह्याच्यात बांधून द्या म्हणजे.
दोघं एका ह्याच्यावर कसं बसणार? मी माझ्या मैत्रिणीपाशी बसणार, ती त्याच्या मित्रापाशी.
अगं पण ही भाजी ही बांधून दिली अहो दोघं एकाच जेवताल ग, दोघाला वेगवेगळं द्यायचं का?
हा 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 कुल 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 समजलं.
एका ह्याच्यावर बसल्यावर नाही का जमत?
काय काय केलंय त्यात?
शंकरपाळ्या
शंकराची पाळी
अरे काय एवढं शंकर पाण्याने हिन हा?
आणि तुम्हाला देत होती तवार. हा इडाने बाळ इडा
अरे ते खाणार आहेत का पोर?
तुम्ही तुम्ही खात होता का पालखीला गेल्या?
घालायचा.
नाही हाय असं माझं.
पालखीला पालखीलाच म्हणते सहलीला गेल्या ज्ञानू.
पप्पा पप्पा सहलीला पण जायचं हो तुम्ही?
अगं इरबळ या गेले की झालं की.
अगं पप्पा तर नाही लावलं तरी तसाच जायचा, पैसे नाही भरले तरी.
बरं
मनीषा मनाची राधाच्या तामक केलंय तो काय केलंय?
बांध चला जेवायला.
कोणती राधा ग?
नाही नाही पप्पा काय करायचं, ड्रायव्हर बस जायचं आणि बसायचं, माझ्या येऊन द्या थांबा मला
राधाने आमक केलंय.
हा मला यायचंय, मी लय रडायचो, मला नाही नेलं ते.
येऊन दे.
तुम्ही इतका करामतीच होता.
अगं पप्पा जर सॉंग जर सांगायला लागलं तर दोन दिवस पुरायचं नाही.
मम्मी लय नको देऊ मला, तर तीनच लय झालं, तीन चार चपात्या.
काय चपात्या नाही शंकरपाळ्या लाटायच्यात आता,
अरे चपात्याच करायचे Reshma.
आता शंकर पाय इतकं काय दहा इतकं दहा दिवस हिंडायला जायचं.
चपात्या पण करायच्यात.
चपात्या सकाळ
चिवडा फिवडा केला असता तर
मला तर नाही खायचं नाही तुला.
हाय भेळ पण हाय, पळी घ्या ना.
मला आवडतात. अरे तुम्ही त्या तसल्या काय ते मामी करते ना तसल्या केल्या असतं तेव्हा मी अजून खाल्ले असते उलटले.
पळी
तिखट शंकर पाया काय म्हणतात ते मिठाच्या.
मिरची आण म्हणलं तासभर झालं तर घेऊन येईना.
तुम्ही म्हणला ती पुऱ्या करायच्या ना म्हणून
बालाच्या कुठे
तुला मान्य का नाही, जास्त काय करू नको, थोडंच काही.
मी केलं.
ना माझी गेली संध्याकाळची.
आणि जेव गपगुण आणि मला माहिती तुला हे खाऊन दिवं लावायचा या बाहेर तर खाचीन तो.
हम्म.
बरं आता आम्ही
खर्चाय पैसे तर दिलं पाहिजेत.
बर बास, भांडणं खेळू नका. सगळ्यांना अशा प्रकारे चालले आता, हात धुवून येते बाहेर.
रायगडात या वर
किती किती मम्मीने पैसे दिले?
दिलंच नाही अजून.
काय व तुम्ही मग येऊन जाऊन माझ्याकडे कसं येता हो?
देणार आहे का नाही? अरे मी भरल्यात ते मग काय म्हणले, खर्चायचं आमचं आम्ही बघतो.
हो का?
उयो आम्ही असं कडे म्हणलेलं.
बर असू द्या, मी देते, नका काळजी करू.
म्हणलं असतं तर तुम्हाला माहित होतं, तुम्ही भरलं तरी खर्च तुम्हाला द्यावं लागणार आहे पूर्ण.
आपण दिलं बाबा कटणीला त्याला सत्तर रुपये साठ
आजेला का दोनशे रुपये तरी दे बापूकडनं, दोनशे रुपये हडप तू.
घेत दिलं का बापूंनी?
मग मी जाते, धार काढून येते.
हो, मीठच टाकलं.
टाकलंय की पण कमी पडलं.
नाही टाकलं काही.
अरे भाकरीलाच मिठाचं ध्यान नव्हतं.
हा.
आता टाकलंय भाकरीला, पण आता तुमची भाकरी.
असू द्या सगळ्यांना, छान असं चाललेलं आहे आता सगळा बेत मस्तपैकी.
मग तू खाली बस ग.
हा मला आता जाऊ दे की बाई धार काढायला. हे झालंय आता, भाकरी झाल्या की लाटून घ्यायचं.
जाळच लय लागला, भाकरी चावरा घातला बाबा.
पप्पा मम्मीला चांगला क्वालिटीचा फोन घ्यावं, लय भंगार दिसतंय याच्यात.
हम्म.
असू द्या, बाय सगळ्यांना.